नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, जर तुम्ही नॉन पेसा अंतर्गत परीक्षा दिलेली असेल तर ही अपडेट तुमच्यासाठी खूप महत्त्वाची आहे, कारण आरोग्य सेवक 40%, आरोग्यसेवक 50%, ग्रामसेवक यासाठी निकाल लागायला सुरुवात झालेली असून अगोदर आरोग्यसेवक या पदाचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. तर आता आपण पाहणार आहोत हा जो निकाल आहे हा कोणत्या झेडपी मार्फत जाहीर करण्यात आलेला आहे आणि तुम्ही या ठिकाणी निकाल कशा प्रकारे चेक करू शकता. तर बघा मित्रांनो, एकूण 200 मार्क्सचा तुमचा पेपर होता. तर हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा आहे आरोग्यसेवक पुरुष 40%, ठीक आहे, आणि झेडपी सांगली मार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. तर 200 मार्क्सचा पेपर होता आणि हायेस्ट मार्क्स आहे 170. लक्षात ठेवायचं, या ठिकाणी तुम्हाला किती मार्क्स मिळालेले आहे दिसणार आहे. हे तुमचे मार्क्स नाही आहे, हे या ठिकाणी जे मार्क्स दाखवलेले आहे हे तुमचे मार्क्स आहे. बरेच विद्यार्थी या साईडचे मार्क्स अंतिम आपले समजतात, पण त्या ठिकाणचे मार्क्स नाही आहे. ते संपूर्ण निकाल तुम्हाला या ठिकाणी चेक करावं लागेल. तर झेडपी सांगलीमध्ये एकूण 396 विद्यार्थी मेरिट लिस्टमध्ये आलेले आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचेच नाव तुम्हाला या लिस्टमध्ये मिळून जाईल. जर तुमचं नाव या लिस्टमध्ये नसेल तर समजून जायचं की तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स मिळालेले आहे. ठीक आहे, ज्यांना 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहे त्यांचंच नाव या ठिकाणी दिसणार आहे, त्यांचाच रोल नंबर या ठिकाणी दिसणार आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता 200 मार्क्सचा पेपर असतो आणि क्वालिफाय होण्यासाठी 90 मार्क्स असणे गरजेचं आहे. तर हा निकाल बघा, तर हा जो निकाल लावण्यात आलेला आहे हा झेडपी सोलापूर मार्फत लावण्यात आलेला आहे आणि यामध्ये कॅटेगरीनुसार क्वालिफाय किती विद्यार्थी झालेले आहे हे तुम्ही व्यवस्थित चेक करू शकता. तर 3924 विद्यार्थ्यांनी एक्झाम दिलेली आहे आणि 1145 विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय करण्यात आलेले आहे. बघा, हायेस्ट जे मार्क्स आहे यामध्ये ते आहे 182. ठीक आहे, तर तुमचा रोल नंबर या ठिकाणी चेक करायचा व्यवस्थित, तुमची कॅटेगरी आणि तुमचं नाव आणि तुम्हाला एक्झाममध्ये मिळालेले मार्क्स हे मित्रांनो संपूर्ण या ठिकाणी जाहीर केलेलं आहे. टोटल 1145 विद्यार्थी क्वालिफाय करण्यात आलेले आहे, ज्यांना 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स आहेत तेच. ठीक आहे, तुम्हाला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स असेल तरच तुमचा निकाल तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. जर तुमचं नाव नसेल समजून जायचं की तुम्हाला 90पेक्षा कमी मार्क्स या ठिकाणी मिळालेले आहे. आणि शेवटचा जो निकाल आहे तो आहे नागपूरचा, झेडपी नागपूरमार्फत आपला निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे. नागपूरमध्ये हायेस्ट आहे 172. तर बघा यामध्ये किती विद्यार्थी मेरिटमध्ये आलेले आहेत. तर नागपूरमध्ये एकूण 504 विद्यार्थी मेरिटमध्ये आलेले आहे, म्हणजे 504 ज्या विद्यार्थ्यांना 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे. ठीक आहे मित्रांनो, हे संपूर्ण जे PDF आहे तुम्हाला आपलं टेलिग्राम उपलब्ध केलेले आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तसंच मित्रांनो बघा, सुपरवायझर या पदाचा पण निकाल जाहीर करण्यात आलेला आहे, पण हा जो निकाल आहे हा झेडपी वर्धामार्फत जाहीर केलेला आहे. सुपरवायझर यासाठी जर तुम्ही झेडपी वर्धामध्ये अर्ज भरलेला असेल तर तुम्ही आपला निकाल या ठिकाणी चेक करू शकता. तर बघा यामध्ये किती विद्यार्थी नियुक्त झालेले आहेत तर मेरिट लिस्टमध्ये 89 विद्यार्थ्याची नियुक्ती झालेली आहे, म्हणजे मेरिट लिस्टमध्ये आलेली आहे. हे नियुक्ती यादी नाही मित्रांनो, हे फक्त तुमची कॉमन मेरिट लिस्ट आहे. ज्या विद्यार्थ्याला 90 किंवा 90पेक्षा जास्त मार्क्स मिळालेले आहे ते तुम्ही निकाल या ठिकाणी चेक करू शकता. झेडपी वर्धा मार्फत सुपरवायझर म्हणजे पर्यवेक्षकाचा निकाल या ठिकाणी जाहीर केलेला आहे.
तर मित्रांनो, सध्या फक्त काही झेडपी मार्फत आपला निकाल जाहीर केलेला आहे. इतर झेडपी मार्फत हा जो निकाल आहे हा लवकरच जाहीर केला जाणार आहे. जर तुम्हाला ह्या निकालाची PDF पाहायची असेल तुम्ही आपलं सोमेश्वर नोकरी संदर्भ टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं, त्यावर तुम्हाला संपूर्ण निकालाची PDF मिळून जाईल. टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. लक्षात ठेवायचं मित्रांनो, सध्या फक्त या 3 झेडपी मार्फत आपला निकाल जाहीर केलेला आहे. इतर झेडपी मार्फत निकाल हा उद्या किंवा परवापर्यंत उपलब्ध केला जाणार आहे. तुम्ही ज्या झेडपी अंतर्गत अर्ज भरलेला असेल त्या झेडपीच्या वेबसाईटवरून आपला निकाल चेक करत राहायचा. संपूर्ण झेडपीची जे वेबसाईट आहे हे तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर पण उपलब्ध केल्या जाईल. ते व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त शेअर करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.